तर आज आपण आलो आहेत आमच्या नवीन स्टुडिओमध्ये news 23 marathi आणि आदर्श पोलखोल साप्ताहिक. आम्ही एक नवीन स्टुडिओ पाहिलेला आहे. आज बीड शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या इंदिरानगर परिसरातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृह परिसरात हा स्टुडिओ आम्ही खास येणाऱ्या काळामध्ये नगर परिषद असतील, जिल्हा परिषद असतील, या येणाऱ्या निवडणुकामध्ये इच्छुक उमेदवार जे असतील त्यांच्या मुलाखती, त्यांचे ध्येय धोरणे आणि जुन्या जे नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, यांनी कोणते काम करण्याचे राहिलेले आहे, हे कामे आपण हे जनतेसमोर आणणार आहोत. येणाऱ्या काळात जवळपास एक 2-2.5 वर्षाखालीच नगर परिषदेचे आणि जिल्हा परिषदेचे मतदान व्हायला पाहिजे होते, निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, परंतु काही कारणास्तव त्या होऊ शकल्या नाही. तर 2024मध्ये त्या निवडणुका होणे अपेक्षित आहे सर्वांनाच आणि ज्यामध्ये प्रशासक हा 2 वर्षापासून असल्यामुळे माजी नगरसेवक असतील किंवा माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य असतील यांना ते काम करता येत नाही. नगराध्यक्ष असतानाही नगराध्यक्षाला काम करता येत नाही. जर लवकरात लवकर जर या निवडणुका पार पडल्या तर जनतेची कामे ही जलद गतीने होतील आणि ज्यामुळे जनतेला जो त्रास होत आहे तो त्रास होणार नाही. कारण बऱ्याचशा वेळेस आपण पाहतो नगर परिषदेमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला कुठे जायचं, काय जायचं काय माहिती नसतं. परंतु ज्या वेळेस नाही का आपला नगरसेवक असेल तर आपण प्रथमतः नगरसेवकाशी संपर्क करतो की मेंबर आमचं नगर परिषदेमध्ये असं एक काम आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या प्रभागातील नगरसेवक हा आपल्याला सांगत असतो की बाबा तू काय कर, इथं जा, या ऑफिसकडे जा, या ऑफिसमध्ये जा, ह्या डिपार्टमेंटला जा, तुझं काम तिथून होईल किंवा मी येतो, मी तुझं काम तिथं आल्याच्या नंतर मार्गी लावतो. अशा प्रकारे एक यंत्रणा चालत असते. परंतु गेल्या 2-2.5 वर्षामध्ये प्रशासक असल्यामुळे हे कामं ठप्प आहे. बऱ्याचशा जागेवर रस्त्याचे कामं असतील प्रलंबित आहेत किंवा नालीचे कामं आहेत, घनकचरा असेल, कचऱ्याचे प्रश्न असतील, हे कामं बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहेत आणि त्या अनुषंगाने आपण एक नवीन सदर घेऊन येत आहोत आदर्श पोलखोल आणि news 23 मराठीच्या माध्यमातून, ज्यामध्ये आपण इच्छुक आणि जे माजी नगरसेवक आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, माजी पंचायत समिती सदस्य आहेत, यांच्या मुलाखती घेणार आहोत. जर या माध्यमातून त्या माजी नगरसेवकाला काय काम करायचं होतं आणि त्याला काही कारणास्तव ते करता आलेलं नाही, परंतु तो नगरसेवक येणाऱ्या काळात ते काम कशा पद्धतीने करणार आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नागरिकांच्याही प्रतिक्रिया त्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की जे नगरसेवकाकडून त्या नागरिकांना काय अपेक्षित होतं, मतदारांना काय अपेक्षित होतं, काय करायला पाहिजे, येणारा नगरसेवक कोण हवा आहे आणि कसा हवा आहे आणि येणाऱ्या नगरसेवकाने काय केलं पाहिजे हे नागरिकांकडूनही आपण जाणून घेणार आहोत. तर आमचे मित्र आदर्श गोलखोलचे संपादक नितेश उपाध्याय.